आणि निर्णय घ्यावा लागला. निर्णय घेताना आजपर्यंत काल पण तटकरे साहेब पुन्हा मुख्यमंत्र्यांनी चौथी का पाचवी ऑर्डर काढली, बाराच्या पाठीमागे देखील जायचं. त्यांना निर्णय घेत असताना एकदाच पूर्णपणे त्याचे विचार करून निर्णय घेतला पाहिजे. तशा पद्धतीचा निर्णय आत्ताच्या राज्यकर्त्यांच्याकडनं होत नाही आणि त्याच्यामुळे सतत नवीन नवीन आदेश निघतात आणि त्यामुळे आपला शेतकरी देखील संभ्रमावस्थेत आहे. अजूनही कुणाला कळेना की नक्की कुणाचं कर्ज माफ झालं. बँकाही सांगायला तयार नाही. बँका म्हणतात आमच्याकडे पैसा आला नाही, आता काही माझ्या सहकार्याने सांगितलं नाही कर्ज माफ झालं. मी प्रत्येक काल रमेश अप्पांना पुणे जिल्हा बँकेच्या चेअरमनला विचारलं, ते म्हणले अजून एकाही शेतकऱ्याचे पैसे कर्जमाफीच्या संदर्भामध्ये त्याच्या अकाउंटला आमच्याकडे आले नाही. तीच गोष्ट कोल्हापूर जिल्हा बँक, सांगली जिल्हा बँक, सातारा जिल्हा बँक, ह्या पद्धतीचा कारभार कसं शेतकऱ्यांनी पुढे जायचं? एकाहत्तर हजार कोटी रुपयाचा कर्जमाफीचा निर्णय शरदराव पवारांनी घेतला होता, परंतु ताबडतोब त्याची अंमलबजावणी केली, विचारपूर्वक निर्णय घेतला, देशामध्ये निर्णय घेतला. हा फक्त राज्याचा निर्णयाची अंमलबजावणी या राज्यकर्त्यांना करता येत नाही. हे या राज्यकर्त्यांचं अपयश नाही का? हे शेतकरी विरोधी सरकार नाही का? त्यांना त्या ठिकाणी कशा पद्धतीनं त्या योजना राबवायच्या याच बद्दल ते सगळेजण साशंक आहेत. अशा मागासवर्गीय समाजावर, माझ्या महिलांच्यावर होत असतानाचं चित्र पाहायला मिळतं. अहो, गृहराज्य मंत्र्यांच्या वडीलच मुस्काडीत हाणतात, त्यांच्यावर काही कारवाई होत नाही. चाळीस तास उलटून गेले, कुणी त्याच्याबद्दल बोलायला तयार नाही, कुणी त्याच्याबद्दल कारवाई करायला तयार नाही. असं कसं चालेल? ह्या पद्धतीनं महाराष्ट्र पुढे जाणार नाही. कुणी काय खावं याचीही बंद. मधल्या काळामध्ये मराठा आरक्षण, मुस्लिम आरक्षण, धनगर आरक्षण, त्याच्यात आपण काही मार्ग काढले होते. धनगर समाजाच्या आरक्षणाची शिफारस त्या ठिकाणी दिल्लीला केली होती.
तुम्हाला आणि मला सर्वांना ज्ञात आहे की वय वर्ष सत्याहत्तर झाल्याच्या नंतर सुद्धा माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे म्हणूनच तीस वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीच्या नंतर आदरणीय पवार साहेब उस्मानाबादला गेले, रस्त्यावरती उतरले आणि त्यांनी शेतकऱ्यांचं नेतृत्व करत सरकारला इशारा दिला की आता कर्जमाफी दिल्याशिवाय आता आम्ही स्वस्त बसणार नाही. महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना सोबत घेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जेलभरो आंदोलन केलंय. साडेतीन लाख शेतकरी आणि कार्यकर्ते जेलभरो मोर्चा आंदोलनातून जेलमध्ये त्या ठिकाणी गेले आणि महाराष्ट्राच्या सरकारला ताळ्यावरती आणण्यासंबंधीची भूमिका महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतली. आता विद्यमान सरकारने कर्जमाफी केली. आमचे पत्रकार मित्र या ठिकाणी असतील, वाहिन्यांचे प्रतिनिधी असतील, कर्जमाफी केल्यापासून रोज नवीन परिपत्रक सरकार काढत आहे, रोज नवीन नवीन घोषणा करण्यासंदर्भामध्ये त्या ठिकाणी ते धन्यता बाळगत आहे. कर्जमाफी करत असताना त्याचा साकल्याने विचार करायच्या ऐवजी दररोज वेगवेगळ्या पद्धतीच्या घोषणा त्या ठिकाणी करत एका बाजूला माझ्या पदरामध्ये कर्जमाफी मिळेल की नाही याच्या संकटामध्ये सापडलेल्या, याच्या सावटाखाली सापडलेल्या, याच्या गोंधळामध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांच्या गोंधळात आता हे गोंधळलेलं गोंधळी सरकार अधिक त्या ठिकाणी भर घालण्याचा दुर्दैवाने प्रयत्न करताना तुम्हाला आणि मला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. मुंबई सारख्या शहरामध्ये शेतकरी आहे असं मुख्यमंत्र्यांनी ट्विट केलेल्या यादीमध्ये आले. माझी शहरातल्या सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे, या शहरामधलं सुद्धा ओलिता शेतीखालचं क्षेत्र नक्कीच कमी झाले असेल, पण या यादीमध्ये सुद्धा शहरामध्ये कोण आहेत का नाही, त्याच्या यादीमध्ये ते जी नावं येतात की नाही ते सुद्धा सजगतेने बघण्याची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणावर आहे. हे मी एवढ्यासाठी सांगतोय की गोंधळलेलं हे सरकार शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून एखादी उपाययोजना करण्यासाठी ज्याला अपयशी ठरतं त्यावेळेला या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या शेतकऱ्यांना आधार कोणाचा वाटतो तर तुमच्या आणि माझे श्रद्धास्थान असलेल्या पवार साहेबांचा वाटतो. त्याचा आज अभिमानपूर्वक उद्या या निमित्ताने मी करू इच्छित आहे. पवार आज संजोगजी, तुम्ही आम्हाला, दादाने आम्हाला भेट दिली, तुळसही दिली, पावित्र्याचं मांगल्याचे असलेलं तुळस आपण बांधले. बोलतोच विलासजी, आसूड मी बोलणारच होतो पण अगोदर तुळस बोललो मी. मांगल्याचं प्रतीक दिलं आणि आसूड दिला. आता आसूड दिला ते तिथून बसून दादाच्या बाजूला बसून तुम्ही मला सांगता, कार्यकर्त्यांची अशी अपेक्षा आहे की हा आसूड दादानी सरकारवरती पण ओढावा आणि काम चुकार असणाऱ्या कार्यकर्त्यांच्यासाठी पण वापरावा. त्यांना मी हरिभक्त पारायण का म्हटलं तुम्हाला कळलं असेल. माणूस भारी हुशार, बोलण्यात कधी ऐकणार पण नाही.